श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 26 डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि या दत्त जयंतीनिमित्त आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहे. तसेच आपल्याला या दिवशी कोणत्या चुका या चुकूनही करायच्या नाहीत. एक वेळ तुम्ही सेवा नाही केली, पूजापाठ नाही केले तरीसुद्धा चालेल, परंतु या चुका मात्र आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या घरामध्ये शांतता नाही, सुख नाही, समाधान नाही, संतती सुख नाही किंवा आर्थिक समस्या आहेत, मानसिक समस्या आहेत, शारीरिक समस्या आहेत, तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर करू शकता. नवरा बायकोमध्ये मतभेद असतील, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, मनासारखी नोकरी नसेल तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय नक्कीच करू शकता. दत्त जयंतीचा दिवस जो आहे तर तो दत्त महाराजांची सेवा करण्यासाठी अत्यंत खास आहे. या दिवशी पृथ्वीवरती दत्ततत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि दत्त जयंती निमित्ताने आपण जर काही उपाय केले, सेवा केल्या तर आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होतो. आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम असतात, आर्थिक समस्या असतात, पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा कर्ज फिटत नाही, वैवाहिक समस्या असतात. तसेच आपला गुरुग्रह जो आहे तर तो बलवान होण्यासाठी आपल्याला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आता काही उपाय हे आपल्याला दत्त जयंतीपर्यंत करायचे आहेत, काही उपाय हे आपल्याला दत्त जयंतीपासून करायचे आहेत. तर हे उपाय कोणते आहेत तर हे आपल्याला पाहायचे आहेत. पण त्यापूर्वी तुम्हाला मी एक सांगू इच्छिते, ते म्हणजे तुम्ही कोणतेही उपाय जेव्हा करता किंवा सेवा करता तर त्या तुम्हाला मनापासून श्रद्धेने आणि निष्ठा ठेवून करायच्या आहेत. फक्त करायच्या म्हणून जर सेवा केल्या तर आपल्याला त्याचे जे फळ आहे, त्याचे रिझल्ट आहेत तर ते मिळत नाहीत. त्यामुळे आपल्याला अगदी मनापासून आणि विश्वास ठेवून या सेवा, हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. त्यापैकी आता एक मंत्र मी तुम्हाला सांगते की जो मंत्र तुम्हाला रोज 108 वेळेला म्हणायचा आहे आणि हा मंत्र आहे ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नमः. दत्तगुरू जे आहेत तर ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित अवतार आहेत. त्यामुळे या मंत्राचा जर आपण जप केला तर आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या नष्ट होतात आणि आपल्या बरेचसे अडचणी ज्या आहेत तर त्या कमी व्हायला सुद्धा मदत होते. खूप कष्ट करूनही पैसा मिळत नाही, पैशाला पैसा लागत नाही, तर यासाठी हा जो उपाय आहे म्हणजे या मंत्राचा रोज 108 वेळा जप करणे, तर हा उपाय अत्यंत उपयुक्त आहे. यामुळे घरातील दारिद्र्य, गरिबी दूर होत असते. तसेच तुम्हाला जर मानसिक त्रास असेल, घरामध्ये कलह, आजारपण किंवा आपलं मन अस्वस्थ असणे, तर यासाठी सुद्धा एक मंत्र म्हणायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे आणि हा मंत्र आहे दत्तात्रेयाय नमः.
दत्तात्रेयाय नमः. फक्त हे दोनच शब्द आपल्याला रोज म्हणा किंवा तुम्ही प्रत्येक गुरुवारी म्हणा. रोज जर तुम्हाला वेळ नसेल तर प्रत्येक गुरुवारी 108 वेळेला म्हणायचं आहे. आणि तुम्ही दत्त जयंतीपर्यंत अगोदर 7 दिवसांपासून जरी हा मंत्र म्हटला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जर रोज म्हणणे शक्य नसेल तर दत्त जयंतीपर्यंत 7 दिवस म्हणजे दत्त जयंतीच्या अगोदर 7 दिवसापासून हा मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. मग रोज तुम्ही 108 वेळा म्हणा आणि अगदी तुम्हाला 108 वेळा म्हणणे शक्य नसेल तर 21, 51 वेळा म्हणायचं आहे. यामुळे जीवनात येणाऱ्या समस्यांना, अडचणींना तोंड देण्याची जी शक्ती आहे, सामर्थ्य आहे तर ते आपल्याला मिळत असते. मानसिक बळ हे मिळत असते. तसेच तुम्ही श्री दत्त बावनीसुद्धा म्हणू शकता. सलग 7 दिवस तुम्हाला ही सुद्धा सेवा करायची आहे. ग्रहदोष, वास्तुदोष तर अशा सर्व दोषातून दत्तगुरू जे आहेत तर ते आपल्या भक्तांना मार्ग दाखवत असतात. आपल्याला आपल्या प्रारब्धाचे, कर्माचे भोग हे भोगावेच लागतात, परंतु ते भोग भोगण्यासाठी आपल्याला मानसिक बळ मिळणे हे सुद्धा गरजेचे आहे आणि यासाठी आपल्याला ह्या ज्या सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत. आता दत्त जयंतीपर्यंत एक प्रभावी सेवा कोणती आहे जी आपल्याला करायची आहे, तर आपल्याला माहीत आहे की दत्त जयंती ही पौर्णिमेला असते आणि या मार्गशीर्ष पौर्णिमेपासून आपल्याला एक व्रत हे सुरू करायचं आहे. हे व्रत आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला करायचं आहे. तुम्हाला 12 पौर्णिमा हे व्रत करून 13व्या पौर्णिमेला या व्रताचं उद्यापन करायचं आहे आणि या व्रतामध्ये प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला उपवास करायचा आहे. दिवसभर उपवास करून तो रात्री सोडायचा आहे. या दिवशी दत्त महात्म्य पोथी जी आहे तर ती वाचायची आहे. तसेच तुम्हाला या दिवशी कांदा, लसूण तसेच तामसिक पदार्थ, मांसाहार तर हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. दत्तगुरूंची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर दत्तगुरूंची मूर्ती असेल तर त्याला आपल्याला विधिवत अभिषेक करायचा आहे, त्यांची विधिवत पूजा करायची आहे. तसेच तुम्हाला या दिवशी अगोदर सांगितल्याप्रमाणे दत्त महात्म्य पोथी जी आहे तर ती वाचायची आहे. दत्त मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला दत्तगुरूंचं दर्शन घ्यायचं आहे. दत्तगुरूंना तुम्हाला दुधाचा नैवेद्य किंवा पुरणपोळीचा नैवेद्य हा उपवास सोडण्यापूर्वी दाखवायचा आहे. गाईला गोग्रास द्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. 12 पौर्णिमा तुम्हाला हे व्रत करायचं आहे आणि 13व्या पौर्णिमेला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन अगदी साधं आणि सोपं आहे. आपल्याला ब्राह्मणाला शिदा दान करायचा आहे. यामध्ये 7 वस्तू असायला हव्यात. मग यामध्ये तुम्ही धान्य घ्या, पालेभाज्या घ्या, कडधान्य घ्या, तूप घ्या, गूळ, साखर, डाळ, तर असे 7 वस्तू ज्या आहेत तर त्या ब्राह्मणांना दान करायच्या आहेत. तसेच तुम्हाला दत्त मंदिरामध्ये जाऊन दत्तगुरूंना तुमची जी समस्या आहे तर ती सांगायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. आता मध्येच जर एखाद्या पौर्णिमेला हे व्रत करणं शक्य नसेल, काही अडचण आली, सुतक आलं, पिरियड आला, तर मग काय करायचं? तर या दिवशी तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे, परंतु या व्रताच्या ज्या 12 पौर्णिमा आहेत तर यामध्ये हा दिवस काउंट करायचा नाही. उपवास तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला करायचा आहे. जोपर्यंत तुमच्या 12 पौर्णिमा पूर्ण होत नाहीत तोपर्यंत उपवास मध्येच सोडायचा नाही. परंतु अडचण असेल तर तुम्हाला पूजा करायची नाही, फक्त उपवास करायचा आहे आणि 12 पौर्णिमामध्ये ही पौर्णिमा पकडायची नाही. म्हणजे 5 पौर्णिमा तुमच्या झाल्या आणि 6व्या पौर्णिमेला जर तुम्हाला सुतक पडलं तर तुम्हाला 6व्या पौर्णिमेला उपवास करायचा आहे, परंतु तुमची जी 6वी पौर्णिमा आहे तर त्याच्या पुढची जी पौर्णिमा आहे तर ती तुम्हाला 6वी पौर्णिमा असं काउंट करायचं आहे. अडचण आलेला जो पौर्णिमेचा दिवस आहे तर तो मात्र तुमच्या 12 पौर्णिमेमध्ये धरायचा नाही. अशा प्रकारे हे पौर्णिमेचं व्रत आहे. 12 पौर्णिमेला उपवास करायचा, दत्तगुरूंची विधिवत पूजा करायची. अतिशय साधं आणि सोपं व्रत आहे आणि 13व्या पौर्णिमेला आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा ज्या समस्या आहेत, आर्थिक अडचणी आहेत तर त्या कमी होतात. पौर्णिमा ही दत्तगुरूंची अतिशय आवडती तिथी आहे. आता तुम्हाला हे व्रत करताना काही नियम पाळायचे आहेत, ते म्हणजे तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. तसेच घरामध्ये भांडण, कलह या गोष्टी करायच्या नाहीत, खोटे बोलायचं नाही, कोणालाही दुखवायचं नाही, अपशब्द बोलायचे नाहीत, कोणाचाही अपमान करायचा नाही. तसेच तुम्हाला गाय, कुत्रा तर या प्राण्यांना मारहाण करायची नाही, काळे वस्त्र परिधान करायचे नाहीत. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला दानधर्म करायचा आहे. गरजूंना, गरिबांना वस्तूंचे दान करा. पिवळी मुगडाळ, पिवळी चणाडाळ, पिवळी मिठाई असेल, पिवळी मोहरी, केळी, पिवळे वस्त्र, हळद, हळकुंड, पिवळ्या अक्षता तर या वस्तूंचं आपण दान करू शकतो. आता या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाहीत. तर या चुका कोणत्या आहेत? तर तुम्हाला मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही. तुम्ही दत्तगुरूंना मानत असाल किंवा मानत नसाल तरीसुद्धा, तसेच तुम्ही दत्तगुरूंची सेवा करा अथवा करू नका, परंतु तुम्हाला हा जो नियम आहे मांसाहार वर्ज्य करणे हा नियम पाळायचाच आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. वादविवाद, कलह, भांडण तर या गोष्टी टाळायच्या आहेत. तसेच तुम्हाला दत्तगुरूंचे जेवढे जमेल तेवढे नामस्मरण करायचं आहे. दत्तगुरूंना चंदन, केवडा, चमेली, जाई तर या सुवासिक अगरबत्त्या लावायच्या आहेत. त्यांना पिवळं वस्त्र अर्पण करायचं आहे. तसेच तुम्ही अन्नदान, वस्त्रदान तर असं तुम्हाला जे जमेल तर ते यथाशक्ती दान करायचं आहे. जर तुम्हाला कोणी काही मदत मागितली आणि तुम्ही ती करू शकत असाल तर तुम्हाला ती मदतसुद्धा करायची आहे. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी पाळायच्या आहेत.